सो या व्लॉगमध्ये खूप सुंदर अशा मंदिर परिसराला भेट आणि मंदिराला भेट दिली. खूप छान देवी देवता, अगदी साऊथ स्टाईलचे वगैरे, अगदी मला तिरुपतीला आल्यासारखं वाटलं. खूप सुंदर मंदिर होतं आणि गणपती बाप्पाची मोठी मूर्ती इथेच मी पाहिली. व्हिडिओच्या एंडपर्यंत खूप छान विहंगम दृश्य तुम्हाला बघायला मिळतील ह्या व्हिडिओमध्ये. आणि माझ्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी मी एगलेस केक, ॲक्च्युली वेगळा आज थोडंसं कपकेकचं केक बनवला.
Birthday to you. Happy birthday to
Good morning all, कसे आहात सगळे? तर आमची सुट्टी संपली आहे गणपती बाप्पाची आणि आम्ही चाललो शाळेला. पिल्लू, से गुड मॉर्निंग.
Morning.
आणि शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे आमचं खूप छान सेलिब्रेशन झालं. एवढी सुट्टी मिळाली म्हणजे आम्हाला गणपतीची सुट्टी मिळाल्यासारखंच झालं. आणि एक व्लॉग मी ऑलरेडी शेअर केला आहे घरातला. दुसरा व्लॉग आहे ॲक्च्युली गणपती बाप्पाचं बड्डे आणि सेलिब्रेशन आणि माझा बड्डे दोन्ही एकाच वेळेस आलं होतं. सो आजच्या ह्या ब्लॉगमध्ये ते पण आहे. आणि एका मंदिराला आम्ही भेट दिली, हिंदू टेम्पलला. आमच्या घरापासून बरंच लांब होतं, पण खूप सुंदर आहे. म्हणजे मी समोर जे हे फोटो टाकला आहे त्याच्यामध्ये ते मी एक्सप्लेन नाही करू शकत की किती सुंदर आणि आतमध्ये किती काय काय होतं. तो व्हिडिओ बघायला लागेल तुम्हाला, तो व्हिडिओ हा नक्की बघा. आणि आहोंनी मला सुंदर गिफ्ट दिलं बर्थडेचं, म्हणजे असं गिफ्ट सगळ्यांनाच मिळो मी असं म्हणेल. So keep watching, like, share and subscribe, comment too. Thank you. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर ही अलिबागची पाटलीण स्वागत करते तिच्या Naveen ब्लॉगमध्ये.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to USA, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
So सकाळी पूजा अर्चा सगळं डेकोरेशन वगैरे आमचं करून झालं होतं. पिल्लू बाप्पाची पूजा करत होता, त्यानेसुद्धा पूजा करून मग छानपैकी बाप्पाला नमस्कार केला आणि नंतर मग आमचे आशीर्वाद घेतले. मुलांना हे शिकवणं गरजेचं आहे आणि माझं पिल्लू करतो याचा मला खूप अभिमान आहे आणि त्याला सांगायची गरज लागत नाही या गोष्टी. सो खूप बरं वाटतं मला हे बघून. सो असंच घरात छानपैकी ॲम्बियन्स डेकोरेशनमुळे खूप छान वाटत होतं. मग मस्त उकडीचे मोदक बनवले, बाकी सगळं नैवेद्य बनवलं थाली आणि देवाला नैवेद्य दाखवून जेवून आम्ही दुपारून निघालो बाप्पाच्या दर्शनासाठी दुसरीकडे मंदिरामध्ये. आहोंनी आज खूपच खुश केलं मला, गणपती बाप्पा घरात असल्यामुळे आल्यामुळे सेलिब्रेशन असल्यामुळे गेलो. जाताना हे लालबागसारखं काहीतरी दिसलं, पण ते लाईन बाग होतं. म्हटलं ठीक आहे, लालबाग किंवा लाईन बाग, आपण चाललो आहे तर बाप्पाच्याच दर्शनाला. सो लालबागला गेले किंवा लाईन बागला. सो तुमचा मुंबईमध्ये लालबाग, आमचा अमेरिकेतला लाईन बागच्या इकडचा. सो हे छान छान ग्रीनरी, खूप छान दृश्य बघत बघत आज थोडी ट्रॅफिक होती. सो मला वाटलं लोकं पण सगळी चालली आहेत बाप्पाच्या दर्शनाला म्हणूनच ट्रॅफिक आहे की काय. सो आपल्या कोकणात वडखळला वगैरे जसं ट्रॅफिक लागतं तसं थोडासा काही फील आला.
आणि छान छान सगळं दृश्य, मक्याची शेती वगैरे लागली. इकडे थोडं वेगळं दृश्य होतं माझ्या एरियापेक्षा. माझा बीचवरचा एरिया हा थोडासा आतल्या साईडचा आहे. तो खूप छान घरं आणि ही मक्याची शेती वगैरे लागली होती. खूप मोठी मोठी मक्याची झाडं, म्हणजे मोठे शेतच दिसलं तिथे मला. सो पिल्लूला वगैरे ते दाखवलं. ते बघता बघता छानपैकी गप्पा गोष्टी करताना आम्ही मंदिरात पोचलो. आणि मंदिराचा परिसर समोर बघूनच मला असं वाटलं की अरे बापरे, हे मी तिरुपती बालाजीला तर नाही आले ना चुकून, भारतात आले की काय, असं म्हणजे फीलच तो खूप छान फिलिंग्स होते ते. हे बघा, इतकं सुंदर मंदिराचा परिसर आहे हा, ग्रीनरी आणि सगळ्याच गोष्टी साईडला हे मस्त त्यांनी वॉटर फाउंटन आणि बदकं काय काय ते होती तिथे फिरत. आणि खूप मोठं मंदिर आहे, ह्यूज, म्हणजे अगदी साऊथ साईडला आपण गेलो तिकडे दक्षिणेकडे की कशी मोठी मोठी मंदिरं आणि त्यांचं ते स्ट्रक्चर असतं तसंच सगळं होतं. आणि ही एवढी मोठी रूम फक्त शूज ठेवायला होती त्यांची. आणि दुसऱ्या साईडला दुसऱ्या बिल्डिंगमध्ये हे गणपतीची फ्रेम ठेवली होती आणि हे डेकोरेशनचं काही काही गरुड वगैरे साहित्य होतं त्यांनी ठेवलेलं. आणि अजून फॉर my surprise आपले saibaba, saibaba ंची मूर्ती मोठी इथे होती. सो आम्ही त्याचं दर्शन घेतलं. आणि अजून बरेचसे देवी देवता यांच्या मूर्ती होत्या, खूप छान सुंदररित्या सजवून ठेवल्या होत्या त्यांना. आणि म्हणजे खूपच छान, अगदी गोल्ड प्लेटेड किंवा गोल्डचं मला माहीत नाही, पण सगळं गोल्डन आणि इतकं सुंदर देवी देवतांना साडी वगैरे नेसवली होती ना की बघून खूप छान वाटलं. आणि दरवाजा खोलून बाहेर आलो तर हे बघा, इतकं सुंदर दृश्य त्या मंदिराचं वाटत होतं ना. आणि हे विमान वरून चाललेलं. हे मंदिर परिसर टॅम्पा इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळ असल्यामुळे बरीचशी विमाने येत जात होती इथे. हे त्यांचं जेवणाचं कॅन्टीन होतं. आज खूप गर्दी होती, गणपतीचा उत्सव असल्यामुळे लोकं बरीच लाईनला थांबली होती. मग आम्ही ते फक्त बघितलं, म्हटलं काही नको आहे, आपण जेवून निघालो होतो, प्रसाद म्हटलं नंतर बघूया. आणि मग आम्ही गेलो मंदिर परिसर बघायला. मंदिर परिसर खूप मोठा आहे. इथे सगळे सण, दिवाळीपासून, होळीपासून, नवरात्री आणि भरपूरसे सण, पोंगल आणि काय काय आपले भरपूरसे सण सगळेच नॉर्थपासून सगळे सगळे सगळेच नवरात्री वगैरे सगळंच इथे साजरं केलं जातं. आणि फॉरेनर्ससुद्धा इथे येत होते आणि ते पण आवडीने दर्शन घेऊन जेवत वगैरे होते. सो वरच्या साईडला पायऱ्यांवरून वरती गेले मी. ह्या मंदिराकडे एक गोल्डन दरवाजा आहे, तो मला पाहायचा होता. आणि दुसरीकडे बघा विमान, सगळीकडे विमान काही माझा पिच्छा सोडत नाही आहेत. <laughs> सो म्हटलं ठीक आहे. सो मला तो गोल्डन दरवाजा आणि चढताना इतकं छान दृश्य मागच्या साईडला होतं, म्हणजे ती हिरवळ आणि ते क्लाउड्स, ढग आणि ग्रीनरी, सुंदर खूप अप्रतिम दृश्य होतं ते. आणि ते बघून हा बघा, हा गोल्डन दरवाजा त्यांचा मंदिराचा जो इथला फेमस आहे. सो गोल्डन दरवाजातून मी आतमध्ये आले, खूप छान वाटत होतं आणि आलेल्या मंत्रोच्चार कानावर पडत होते. खूप छान फील आला मला.
आणि इथे कोरीवकाम करून छानपैकी बनवलेल्या मूर्त्या होत्या भिंतींमध्ये आणि ही सुंदरशी मोठीशी रांगोळी आणि हा परिसर म्हणजे खूपच छान. मला वाटतच नव्हतं की मी भारतात नाही आहे, बाहेर आहे म्हणून. आणि दरवाजा उघडून आतल्या साईडला गेल्यावर लोकं मस्त बसले होते. हॉल खूप छान चकचकीत, कुठे कचरा नाही, काही नाही. आणि समोर देवांच्या मूर्त्या होत्या, लोकं बसले होते, पूजा चालू होती एका साईडला. जवळ जाऊन बघितलं तर मोठी tirupatibalajiंची मूर्ती मधल्या ह्याच्यात आणि बाकी देवदेवतांच्या मूर्ती पण होत्या. सो इतकं विहंगम दृश्य होतं आणि बाप्पाचं सुंदर दर्शन झालं इथं मला. म्हणजे मी तिरुपतीला अजून गेली नाही आहे, पण इथे मला ते दर्शन झालं. मी खूप खूप भरून पावले, खूप आनंद झाला मला आज इथे येऊन. आणि हे इथे पूजा चालू होती, मग तिथे मी पण आशीर्वाद घेतला, देवाची आरती घेतली आणि मग बाहेरचा परिसर म्हटलं परत एकदा बघूया कसा आहे, सुंदरसा तुम्हाला दाखवूया. सो हा बघा, आवाज बघा, तो ॲम्बियन्स बघा, फील करा.
सी गणपती बाप्पा.
मग त्याच्याच खालच्या साईडला एक हॉल होता, तिथे आम्ही गेलो आणि लांबूनच बाप्पाचं दर्शन झालं. ती बाप्पाची मूर्ती डोळ्यात मावत नव्हती, डोळ्यात साठवताना मला पाणी यायला लागलं डोळ्याला बघून की बाबा हो, बाप्पानी आज खरंच बोलावलं मला इथे सुद्धा दर्शन द्यायला. खूप खूप भरून पावले, खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं, खूप छान भावे आम्ही दर्शन घेतलं बाप्पाचं, प्रसाद वगैरे घेतला. आरतीसाठी दुर्वांची वगैरे व्यवस्था तिथे होती. येता येता आम्हाला संध्याकाळ झाली होती आणि माझं मग आज बड्डे पण होता. सो आदल्या दिवशीच मी जेवण सगळं असं तयारी सगळं करून ठेवताना, भाज्या वगैरे चिरून किंवा काय करताना केकची पण तयारी केली होती. एगलेस केक, आज केक नव्हता पण मी वेगवेगळे छोटे कपकेक बनवून त्याला केकसारखं ठेवणार होती. सो त्याचीच तयारी मीही केली. आणि आज माझ्याकडे व्हीप क्रीम वगैरे नव्हते, मग आज बटर फ्रॉस्टिंग बनवणार होती, बटर क्रीम. त्याच्यासाठी बटर फेटून घेतलं, एक मोठी स्टिक घेतली, तिला फेटून घेतलं. खूप जास्त फेटल्यावर ते डबल व्हायला लागतं, कलर चेंज होतो. आणि जर वातावरण गरम असेल तर थोडं खाली बर्फ ठेवून फेटून घ्या, म्हणजे ते खराब नाही होणार, तुमचं छान फेटलं जाईल. नंतर थोडीशी साखर दळून घेतली आणि ती साखरच घातली. आयसिंगसाठीची ही साखर नव्हती, ही नॉर्मल साखर मी त्यात दळून घेतली आणि ती घालून घेतली. आणि माझी बटर क्रीम रेडी करून घेतली केकसाठी. आणि त्यात थोडा कलर येण्यासाठी मी फूड जेल कलरही यूज केली. माझ्याकडे पिंक कलर नव्हता पण रेड कलर यूज केला. हाफ म्हणजे फ्लावर शेप थोडंसं द्यायला आणि त्याला वेगळं वेगळं टेक्स्चर यायला. सो मी रेड कलर त्याच्यामध्ये यूज केला थोडासा, अगदी जास्त नाही, थोडासा यूज केला आणि थोडंसं अर्धी क्रीम व्हाईटच ठेवली. आज बरंचसं काम असं जुगाडसारखं होतं माझ्याकडे, ती बॅग नव्हती क्रीम ठेवायची, पॅक करायची, तर मी पातळ प्लास्टिकच्या जे बॅग असतात ती आणि मग नंतर आपली जाड प्लास्टिकची पिशवी येते जिरं मोहरीची कशाची, ती यूज करून मग मी त्याच्यात ते साचा अडकवून ह्याला डेकोरेशन थोडंसं करून घेतलं मी.
केकवर आणि त्याला असं केकचा शेप दिला, थोडंसं फ्लॉवरसारखं हे केलं पटापट. जास्त काही नाही, खूप थकले होते आज पण कामावरून, त्यामुळे जास्त काही अगदी डेकोरेशन करत बसले नाही, थोडंफार केलं, पण म्हटलं सेलिब्रेशन तर व्हायला पाहिजे. पिल्लू पण खुश, पिल्लूची मम्माही खुश, सो आणि बाप्पाही खुश. तर काही लोकांना वाटतं काय हे फॅड आहे केकचं, पण आपल्यामधलं एक लहान मूल लपलेलं असतं ना, त्याच्यासाठी सेलिब्रेशन करायचं असतं. आणि आपल्याकडे जे लहान मुलं असतं किंवा आपणही असतो, का नाही आपण जगायचं, सो करायचं असतं. माझं पिल्लू तर खुश होतं, रात्री 12पर्यंत जागलं ते मम्माला बर्थडे विश करायला, केक कट करायला, सॉन्ग त्यांनी म्हटलं.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to birthday. Happy birthday to you.
Alright.
To birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Eat it, eat it properly.
तर मला ना आयुष्यात सगळं मिळालं आहे, मी खूप सुखी आहे. बाप्पानी छान दिलं आहे, बाप्पाच्या कृपेने खूप छान सगळं मिळालं आहे. आहोंनी पण मला राणीसारखं ठेवलं आहे, बाबांनी प्रिन्सेससारखं ठेवलं आहे. सो मला सोनं किंवा काय असं हिरे माणिक नको होते, मला थोडा फॅमिली टाईम हवा होता आणि ही templevisit हवी होती. ती मी आहोंना विश सांगितली की मला मंदिरात तुमच्यासोबत जायचं आहे आणि तुमच्यासोबत थोडा आमचा वेळ आम्हाला द्या, तुम्ही तुमचं काम थोडंसं थोडं असतं पण आम्हाला थोडा वेळ द्या, आणि हेच माझ्यासाठी मोठं गिफ्ट आहे. सो हे गिफ्ट मला आज मिळालं बाप्पाच्या कृपेने, बाप्पाचं दर्शन झालं, आहोंसोबत वेळ, फॅमिलीसोबत, पिल्लू माझा खुश झाला. सो हे खूप मोठं गिफ्ट होतं माझ्यासाठी आणि असेच गिफ्ट सगळ्यांसाठी मी एक्सपेक्ट करते की फॅमिलीचं प्रेम आणि सगळं तुम्हाला मिळावं. सो हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, मला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्सला सबस्क्राईब करायला सांगा आणि बघत राहा व्लॉग असेच. Thank you so much.